शहादा तालुक्यात बिबट्याचा थरार कायम. शहादा तालुक्यातील ठेंगचे शिवारात बिबट्याच्या हल्ल्यात एक इसम गंभीर जखमी. घटनास्थळी वन विभागाचे कर्मचारी तब्बल तीन तास उशिरा पोहोचल्याने गावकऱ्यांमध्ये तीव्र संताप. नंदुरबार जिल्हा आणि दुर्गम आदिवासी बहुल जिल्हा म्हणून ओळखण्यात येतो. गेल्या वर्षीपासून नंदुरबार जिल्ह्यात बिबट्याच्या हल्ल्यात आतापर्यंत आठ बालके आणि एक वयस्कर महिला ठार झाली आहे. याशिवाय बिबट्याच्या हल्ल्यात पाळीव पशूंचा देखील मोठ्या प्रमाणावर जीव गेला आहे. असे असले तरी वन विभाग बिबट्याचा बंदोबस्त करण्यात उदासीन दिसून येत आहे. आज तीन वाजण्याच्या सुमारास शहादा तालुक्यातील तराडी शिवारातील ठेंगचे गावाजवळ गव्हाच्या शेतात एका वयस्कर इसमाला बिबट्याने गंभीर जखमी केलं. सदर इसमास तराळी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात प्राथमिक उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. मात्र इसमाची प्रकृती गंभीर असल्याने त्यास उपजिल्हा रुग्णालय शहादा येथे हलवण्यात आले व त्यानंतर नंदुरबार जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. सदर गव्हाचे शेत गावापासून जवळ असून आश्रमशाळा हाकेच्या अंतरावर आहे. बिबट्याचा मोकाट वावर आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांच्या जीवाला धोका निर्माण करणार आहे. असे असले तरी वन विभागाचे कर्मचारी मात्र तब्बल तीन तास उशिरा घटनास्थळी पोहोचल्याने नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला. पुन्हा शहादा तालुक्यात बिबट्याचा मुक्त वावर वाढल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे. I N D T V न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.
बिबट्या तिला धराव जोय या आता आम श्यामनावालाला बिलगी पडनो सर.
हं, हं.
ही तिला या कोई सापडा बी ना रहना या ते कोई फारसवाला बी येईना रहना सत कतला दिन ना.
हां.
फोन करीन आखनाला तिसला पण ते काय येईना रहना सत.
हां.
आता तसे तसे मग ते आम्ही देखाला निघनाला दिनला तर देखाला येणला तर फिरी तिला बिलगी पडना ता गहूस मग ती निघिना अशी होणार आता.
हं, हं. हं.
ते आम्ही काय तिला टाका पडणार सत का काय शादा गाय या तडाडी मग बिना आणि पडिवाड धाम बिना केस लेना.
हं, हं.
आणि रात करी या पाणी वायो स दिन करी रात करी आंबट याज राहत पाणी वायणार ऐकू.
किती वाजता झाला हल्ला?
ये तीन वाजता.
तीन वाजता का?
हा.
अ, काय करत होता तो व्यक्ती तिथं?
तो काय नाही हो, ते यांना देखाला यांना तर ते जागा जावायला लागणार पण काय ना गगाय पडणार काही ना ना ते दौडीन उठीन धरी पाळणा फिर गर्दी मग गर्दी आतले जाते तर तसेच गर्दी मग दौडीन येईना धरी पाळणाला ता बट नाटा नाट होई गईला फिरी.
हं, हं. किती लोकं होते एकूण त्यावेळेस?
त्या आवला जातला तर आम्ही चाळीस पन्नास जण आतलाच बट.
हां.
हं.
तुम्ही पकडायला गेले होते का त्याला?
हा ना पकडायला नाही गेलो हो.
हाक हाकलायला गेले होते.
हा म्हणजे बो देखीन न येत रवा बोशी काही ना यायला आतलं ते नित्त गंमत देखायला यायला आतलं पण ते दौडीन धरी पाहणं तिला अशी म्हणला.
हं, हं. हं, हं.